पाचोरा वकील संघातर्फे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा पाचोरा येथील न्यायालयात महिला दिनानिमित्त न्यायालयात कार्यरत असलेल्या महिला वकील भगिनी व न्यायालयीन कर्मचारी भगिनी यांचा पाचोरा वकील संघातर्फे सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे प्रास्ताविक वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी केले अध्यक्षस्थानी पाचोरा न्यायालयाच्या सहाय्यक न्यायाधीश दिवाणी व फौजदारी सौ बोरा मॅडम ह्या होत्या मुख्य न्यायाधीश औधंकर सहाय्यक न्यायाधीश निमसे पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकणा सचिव ॲडव्होकेट निलेश सुरवंशी सहसचिव ॲडव्होकेट अंबादास गिरी सरकारी वकील ॲडव्होकेट हटकर मॅडम सरकारी वकील ॲडव्होकेट येवले साहेब सो मीना सोनवणे सरकारी अभिवक्ते हे मंचावर उपस्थित होते कार्यक्रमात ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शर्मा ॲडव्होकेट अनिल पाटील ॲडव्होकेट चंचल पाटील सरकारी वकील येवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती बोरा मॅडम तसेच पाचुरा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश औधंकर यांनी मार्गदर्शन केले कार्यक्रमावेळी पाचुरा न्यायालयाचे सर्व वकील बांधव यांची उपस्थिती लाभली ज्यावेळी सूत्रसंचलन ॲडव्होकेट अंबादास गिरे यांनी तर आभार ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकडा यांनी मानले फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा